हॅलो भाऊ बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहे तुम्ही? छानच असाल अशी मी आशा करते बरं का. मी सुद्धा छान आहे. आजचा विषय खूप छान आहे बरं का. पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक फॉलो करा. एवढा नीचपणा चांगल्या घराण्यातला तर असा कधीच करणार नाही हो. पण मी काय म्हणते, खालच्या लेवलच्या लोकांनी सुद्धा असा एवढा नीचपणा करणं बरोबर नाही. उगाच दुसऱ्यांच्या आयुष्याशी खेळायचं, भावना दुखवायच्या, भावनांचा मजाक उडवायचा, पण कुठेतरी त्याचा परिणाम स्वतःवरही होतो बरं का. म्हणून म्हणते, एवढा नीचपणा कुठल्याच माणसाने करू नाही. अहो, एकदम स्वच्छ प्रेमळ मनाची, माणुसकीची, इमानदार ती बिचारी. त्याला ती ओळखतही नव्हती, कोण आहे, कुठून आहे, कसा आहे, खालच्या लेवलचा आहे का चांगल्या परिवारातला आहे, कुठलीच माहिती नाही तिला. तोच आला तिच्या आयुष्यामध्ये. तरी पण ती समजावते, अरे तू कोण आहेस, कुठला आहेस, तुला माझ्याबद्दल माहिती दिली कोणी, तू मला ओळखतोस का, वगैरे वगैरे. पण तो काय म्हणाला, मॅडम तुमचं व्यक्तिमत्व पाहून मला तुमच्याशी नातं जोडायचं आहे, तुमच्या म्हणजे तुमच्याशी संबंध जोडायचे आहेत. तर का? अरे माझे नातेवाईक मला जवळ करीत नाहीत, आज माझ्यावर खूप वाईट वेळ आहे, संकट कोसळलं आहे माझ्यावर, माझे स्वतःचे नातेवाईक जवळ येत नाहीत. करुणा काळात हो. मग तू का? तर काय म्हणाला, सर्वसारखे नसतात आणि हा टाईमच आहे तसा, पण मी नाही तसा. फक्त एकदा मला समजून घ्या आणि माझ्याशी संबंध जोडा. आयुष्यभर मी तुमच्यासोबत राहील. दुखासुखात सर्वात पुढे, सर्वात पहिले मी तुमच्या सोबत राहीन. <coughs> फक्त एकदा विश्वास करून बघा.
आता असं म्हटल्यावर कोणालाही विचारात पडावाच लागेल ना. ती बिचारी विचारात पडली. ती स्वतःहून तरी पण कधी हाय हॅलो नाही, मॅसेज नाही, काहीच नाही. तिला तेवढी गरजच पडत नव्हती, कारण रात्रंदिवस मॅसेजवर मॅसेज, कॉलवर कॉल नको होते तरी सुद्धा. सर्वात महत्त्वाचं, ती कधीच कोणाच्या आयुष्यात अशी गेली नाही. कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त वाटुळं करायला, लूटमाप करायला असं कोणाला ती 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 नाही गेलेली. तो तिच्या आयुष्यात आलेला आणि ते सुद्धा त्याच्या काही म्हणजे दुःखद भावना घेऊन आलेला आणि तो सक्सेस झाला बरं का. त्या दुःखद भावना खोट्या का होईना, पण तिला सांगून तिचं मन जिंक जिंकलं त्याने. म्हणजे तिला आपल्याशी करून घेतलं. झालं, बोलणं चालणं सुरू झालं, पण ते किती, एक ते दोन महिने. पुन्हा अचानक असं काय झालं? अहो चक्क त्याने तिचा व्हॉट्सअप नंबर, तिचं Facebook I D, Insta I D सर्व ठिकाणावरून तिला ब्लॉक केलं. का माहीत नाही. तो तिला घाबरला का मग स्वतःला जास्त शहाणं समजत होता. त्याने नाही कधी सांगितलं. आता घाबरला म्हणजे ती बोलतच होती त्या हिशोबाने, म्हणजे वयाने पण छोटाच होता आणि छोट्या भावाप्रमाणेच हक्क गाजवत होती, सांगत होती, शिकवत होती, समजवत होती त्याच्या आयुष्या भविष्याबद्दल. आणि अधूनमधून काही गोष्टी त्याच्यासुद्धा चुकीच्या जरी असल्या तरी सपोर्ट पण करत होती की. म्हणजे तिने त्याला फक्त समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. हीच तिची चूक सर्वात मोठी.
तिने त्याला फक्त समजून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याने मात्र तिला कधीच समजून घेतले नाही, कधीच. उलट तिला स्वतःच्या आयुष्यातून खूप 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 लांब केले आणि खरोखरच ती एक घरातला सदस्य आत्ता पण मानते. त्याच्या सर्व चुका माहीत असताना सुद्धा लगाव म्हणतेत ना ते, जीव लावला तर आमचं पाखरू जवळ येतं, असं काहीतरी तिच्यासोबत घडलं. पण त्याने तिला नाही, कधीच कधीच नाही समजून घेतलं. म्हणून म्हणते, अशी नीच हरकत, एवढा नीचपणा चांगल्या लोकांसोबत तरी नाही हो करावा. एवढा नीचपणा बरोबर नाही. ते कुठे ना कुठे ह्याच जन्मात फेडावा लागतं असं मी सुद्धा ऐकलेलं आहे. काय गुन्हा होता? तिने फक्त त्याला समजून घेतले, घेण्याचा प्रयत्नच करत होती. नको तिथे सपोर्ट पण केला आणि त्याला योग्य तेच मार्गदर्शन करत होती. पण तरीसुद्धा माहीत नाही त्याने असं का केलं. अरे, संबंधच ठेवायचे नव्हते तर फक्त एकदा क्लिअर कट स्पष्ट जे आहे ते फक्त एकदा बोलायचं होतं. ती इमानदार होती, माणुसकीची होती आणि तुझं बोलणं जे तू स्पष्ट बोलला असतास ना, ते तिने नक्कीच समजून घेतलं असतं. पण माहीत नाही म्हटलं ना, तो तिला घाबरला का मग स्वतःला शाणं समजलं त्याने. पण त्या बिचारीला एवढं विचारात पाडलं की ती अक्षरशः स्वतःला ब्लेम करायला लागली. माझंच काहीतरी चुकलं असेल, मीच थोडं जास्त अधिकार गाजवले असतील, मीच म्हणजे त्याला माझ्या परिवाराचा एक सदस्य मानत आहे तेव्हा त्या हिशोबाने थोडं जास्तच बोलले असेल. आणि बोलत तरी काय होती हो, त्याच्याच परिवाराबद्दल, त्याच्या आई आई वडिलाबद्दल, त्याच्या बहिणी बाळाबद्दल, करिअरबद्दल.
त्याच्या स्वतःच्या चांगल्याबद्दल. वाईट वक्त तिच्याकडून कधीच एक शब्दही निघालेला नाही, एक शब्दही नाहीतर आत्ता या क्षणी, आत्ताच्या म्हणजे ह्या कलियुगात खूप अशा आहेत फायदा घेणारणी, लूटमाप करणारणी, पैसा ते एटणारणी, पैशापुरत्या नातं जोडणारणी खूप भेटतील. पण निस्वार्थ कुठलाही हेतू नसताना फक्त दोन शब्द प्रेमाचे हवे होते म्हणून तिने चूक केली त्याला जवळ करून. पण ना जास्त दिवस नाही हो. एवढी म्हणजे आपुलकी, एवढं एवढी माणुसकी, एवढे आपलेपणा दाखवायची त्याला काय काय गरज काय होती? संबंधच ठेवायचा नव्हता तर एवढी माणुसकी दाखवायची काय गरज होती? जेव्हा त्याच्याकडे जरी माणुसकी असेल तरी त्या एक इमानदार मयाळू माणुसकीच्या महिलेसाठी त्याच्याकडे एक तीळभर सुद्धा माणुसकी उरली नाही. का? फक्त ती जीव लावत होती आणि जरा जास्तीच. पण याचा अर्थ ती महिला व्यक्ती तिचे म्हणजे तिची जबाबदारी ती कधीच विसरलेली नव्हती, कधीच. उलट सुरुवातीपासून जबाबदारीची जाणीव सतत करून देत होती, सतत. त्याच्या सुद्धा आणि तिच्या स्वतःच्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि त्या पार कशा पाडायच्या आहेत त्याच्याबद्दल. व पण ते म्हणतात ना, चांगल्याची जाण वाईटाला कधीच नसते, तसंच झालं काहीतरी. त्यानंतर विचारात तर ती बिचारी पडली, खूप स्वतःला ब्लेम केले, पण त्याचबरोबर त्याने असं माझ्यासोबत का केलं हा प्रश्न तिच्या समोर सतत उभा राहिलेला होता. म्हणून तिने सुद्धा ठरवलं की त्याची माहिती नक्कीच घ्यायची. म्हणजे नक्की त्याने असं माझ्यासोबत का केलं, माझं कुठं चुकलं का, तोच चुकीचा आहे. आणि माहिती घेतली तर चुकीचा नाही म्हणणार मी त्याला, अगदी त्याच्या ठिकाणी तो बरोबर राईटच होता, पण त्या इमानदार चांगल्या महिलेबाबतीत पण त्याचे लक्षण चुकीचेच त्याने दाखवून दिले. म्हणजे स्पष्टच बोलते मी, मी कोणाला म्हणजे दोष देत नाही हो. हां, आणि मी कोणाला घाबरत पण नाही. पहिली गोष्ट, माझं काम आहे ते मी करत आहे. हं? तो व्यक्ती त्याच्या ठिकाणी बरोबर होता, पण जेव्हा त्या महिलेनं तिच्यासोबत जे काही घडलेलं घडवून आणलेलं असताना पुन्हा ती त्याला ऑन करते, तू अगदी बरोबर आहेस, पण असाच बरोबर राहा, राईट, आणि तुझ्या आयुष्यात तू पुढे जा, मोठा हो. चुकीचा मार्ग, फक्त चुकीचा मार्ग कधीच पकडू नकोस आणि त्या चुकीच्या मार्गाने कधी धावू नकोस, नाहीतर तू कुठेही राहा, मी तुझ्या वाटावर आडवी उभी आहे म्हणजे आहे. अशी ती ऑन करते त्याला, कारण ती फक्त आपल्या एक घरातला सदस्य म्हणजे ते ती पूर्णपणे त्याला आपलाच मानत होती. हो, हे सत्य आहे. म्हणून त्याने चुकीचा मार्ग कधी पकडू नाही आणि चुकीच्या मार्गाने कधी धावू नाही, जाऊ नाही, यासाठी हवे ते प्रयत्न तिने केले, पण त्याच्या लक्षात नाही आले. त्याने तिरस्कार केला त्या महिलेचा, जी त्याच्या हितासाठी हवं ते करायला तयार होती, तिचाच त्याने तिरस्कार केला. काय फायदा तिरस्कार करून? त्याने काय होणार आहे? ती शेवटी चांगली आहे, तिचं व्यक्तिमत्व चांगलं आहे, तिचे विचार चांगले आहेत, तिचं मन चांगलं आहे, ती खरी खुरी माणुसकीची व्यक्ती आहे महिला ती. तिचं काय काय वाकडं होणार आहे? काहीच नाही. आली आठवण तर त्रास होईल थोडा. <laughs> हा, पण तिच्यासोबत जे घडवून आणलं ते का आणलं हा प्रश्न कायम तिच्या आठवणीतच राहीन आणि त्याच प्रश्नामुळे ती सतत त्याला तिच्याच मनात का होईना पण काय काय बोलत असेल याचा अंदाज आहे का तशा लोकांना? त्याचे परिणाम त्यांच्या स्वतःवरच काय होऊ शकतात? हो, अक्षरशः भोगतात, पण दिसत नाही ते त्यांना. चुकावर चुका, चुकावर चुका करत जातात, पण त्यांनी <laughs> काय गमवलं आणि काय कमवलं हे त्यांच्या लक्षात कधीच येत नाही. बघते मी काही दिवसा म्हणजे तशा लोकांना भेटले, बोलले आणि त्यांच्याबद्दल माहितीसुद्धा घेतली, म्हणून एवढं ठामपणे इथे मांडत आहे. कळलं का? हं? तशा लोकांची माहिती मी स्वतः घेतली म्हणूनच मी इथे ठामपणे मांडत आहे. आता हा व्हिडिओ ऐकून तुम्हाला मी माझ्या स्वतःबद्दलच बोलत आहे असं वाटत असलं तरच माझा म्हणजे माझा हा व्हिडिओ लाईक फॉलो करा आणि चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मला कुठल्या गोष्टीवर बोलता येतं का नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे. जबरदस्ती कोणालाच मी करत नाही. मला बोलता येतं का नाही, जसं की माझ्यासोबत असं हे सर्व काही घडलंय या पद्धतीनं मी तुमच्यासमोर मांडलंय असं मला वाटतंय. जर तुम्हाला वाटत असेल ना तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. <laughs> चला बाय.